पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगरला भेट देणार असून जम्मू काश्मीरच्या कृषी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी सुमारे ५,००० कोटी रुपयांच्या प्रकल्पांचं राष्ट्रार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. पर्यटन क्षेत्राला मोठ्या प्रमाणात चालना देत स्वदेश दर्शन आणि प्रसाद योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातल्या १४०० कोटी रुपयांपेक्षा जास्त मूल्याचे ५२ प्रकल्प ते राष्ट्राला समर्पित करतील. तसंच विकसित भारत विकसित जम्मू काश्मीर या कार्यक्रमात देखील ते सहभागी होणार आहेत. श्रीनगर इथल्या हजरतबल तीर्थस्थळ एकात्मिक विकासासाठीचा प्रकल्प देखील ते राष्ट्राला समर्पित करतील. याशिवाय देखो अपना देश पीपल्स चॉईस 2024 आणि चलो इंडिया ग्लोबल डायस्पोरा कॅम्पेन या अभियानांचा प्रारंभ करणार असून निकष आधारित स्थळ विकास योजनेअंतर्गत निवडलेल्या ४२ पर्यटन स्थळांची घोषणा पंतप्रधान यावेळी करतील. जम्मू काश्मीरमध्ये सरकारी नोकरीत भरती झालेल्या नव्या उमेदवारांना पंतप्रधान नियुक्ती आदेश वितरित करणार आहेत.